तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील आपले शिवराज डेअरी फार्म मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आपण अं, शेतकरी मित्रांनो, आपण कमीत कमी आता एक महिना होत आलाय तसा व्हिडिओ पण नव्हता लावला युट्यूबला. आणि कशामुळे नव्हता लावला, कारण की सध्याच्याला काय झालं, गाईच एवढ्या येत होत्या आणि तेवढ्या त्यातली त्यात आता ह्या रात्री गाई आल्या, त्यांचे व्हिडिओ पण नाही लावले, त्यात ते शेतकरी आले आणि त्यांनी गाई घेतल्यात. तर आपण म्हणजे त्यांचा व्हिडिओ लावण्यामागचं एक कारण असं आहे का त्यांच्याकडे एच एफ गाईंचा मोठा फार्म आहे आणि स्वतः अं, म्हणजे डेअरीचे जे चेअरमन आहेत, आप- आपल्या भागात चेअरमन म्हणतात त्यांना, ते पण स्वतः आपल्याकडे आलेले आहेत. म्हणजे अं, रमेश आवळेकर साहेब जे आपल्याकडं स्वतः म्हणजे त्यांच्या गावामध्ये त्यांचं एक अं, अडीच हजार लिटर पर्यंत दूध संकलन आहे आणि गोकुळला म्हणजे सगळं गोकुळ जी डेअरी आहे त्या डेअरीला त्यांचं टोटल दूध जातं. तर अं, ते स्वतः आपल्याकडे गाई खरेदी करण्यासाठी आलेले आहेत आणि त्यांनी आपल्याकडे म्हणजे आता दोन गाई तर खरेदी केलेल्या आहे, पण त्यांचं भविष्यात कमीत कमी दोनशे गाई खरेदी करण्याचं नियोजन आहे. तर अं, त्याच पद्धतीनं त्यांनी म्हणजे स्वतः ते गोकुळचे जे डॉक्टर आहेत त्यांना पण, डॉक्टर साहेबांना पण समक्ष घेऊन आलेले आहेत.
मी डॉक्टर संजय कुमार देशमुख, मी मिरजमध्ये काम करतो आणि मा आमच्याच डेअरीमध्ये अं, श्री शीतल एंटरप्राइजेस म्हणून रमेश आवळेकर हे कर्नाटकात प्रॉपर राहणारे, कर्नाटकात राहणारे, परंतु गोकुळ दूध संघाला बी आणि त्यांची बी एम सी आहे. त्यांचं कमीत कमी वीस ते पंचवीस हजार लिटर दूध गोकुळ दूध संघाला आहे. तर अं, त्यांचा इत- भविष्यामध्ये देशी गाई चालू देशी गाईचं दूध चालू करण्याचा त्यांचा मानस आहे आणि ते दूध गोकुळ दूध संघाला सप्लाय करायचा त्यांचा मानस आहे. त्यासाठी आम्हाला यूट्यूबवरून किंवा आमच्या मित्रमंडळीकडून, आता आमच्याच अं, ह्याच्यामध्ये माझेच क्लासमेट्स श्री डॉक्टर पंजाबराव उगले मुंबईमध्ये आयुक्त पदावर काम करतायत, तर त्यांच्या ओळखीने मी देवसडे गावामध्ये, नगर जिल्ह्यामध्ये देवसडे गावामध्ये मस्के, ऋषिकेश मस्के यांच्या गोट्यावर आलेलो आहोत.
हा, ऋषिकेश.
आणि आता सध्या आम्ही ट्रायल बेसिसवर म्हणून दोन गायी आता खरेदी केलेल्या आहेत ते. आणि त्या पाठीमागचा मूळ उद्देश आहे की एच एफ गाईच्या ऐवजी श्री रमेश आवळेकर जे शीतल एंटरप्राइजेसचे मालक आहेत आणि बी एम सी त्यांची आहे, अं, आमच्या कर्नाटकमध्ये बमनाळमध्ये मोठं प्रस्थ आहे त्यांचा, इथून पुढच्या ह्याच्यामध्ये अं, ज आपलं देशी गाई करण्याचा त्यांचा मानस आहे. त्यासाठी आम्ही ट्रायल बेसिसवर एक ज- जर एक आपली सहिवाल आणि एक गिर जातीची गाय खरेदी करत आहोत.
एक एक साहिवाल आणि एक गिर ह्या दोन.
आणि आम्हाला बऱ्याच वेळेला त्यांच्याकडून लोकां जसं आमच्या मित्रमंडळीकडून ऐकून ऐकून आलं की ऋषिकेश अं, मस्के यांच्याकडे फार चांगल्या प्रकारच्या गायी मिळतात. आता आम्ही त्या दोन गायी खरेदी केलेल्या आहेत. तर आता माझ्याबरोबर शीतल एंटरप्राइजेसचे जे चेअरमन आहेत ते रमेश आवळेकर साहेब आणि जे दोन त्यांच्या भागातले जे शेतकरी आहेत नेताजी आवळेकर आणि अनिल नलवडे आलेले आहेत.
तर त्यांची पण आपण हे करून घेऊया, ओळख करून घेऊया.
आपल्याकडे आता म्हणजे चेअरमन साहेब आलेले आहेत, तर त्यांनी म्हणजे ट्रायल बेसवर ज्या दोन गाई खरेदी केलेल्या आहेत आपल्याकडे, तर त्या संदर्भात त्यांनी म्हणजे जे शेतकरी पण आणलेले आहे, म्हणजे ते तर एक प्रोफेशनल आहेच, एक अं, शेतकरी आहेच, पण त्यातली त्यात त्यांनी दोन शेतकरी पण सोबत आणलेले आहे आणि स्वतः डॉक्टर साहेबांना जे गोकुळमध्ये काम करतात ते डॉक्टर साहेबांच्या पण नजरे घालून त्यांनी आपल्याकडे एक पंधरा ते वीस पंधरा सोळा गाई असते ना आजच्याला जेमतेम पंधरा सोळा गाईमधून दोन गाई सिलेक्ट करून त्यांनी एक साईवाल आणि एक गिर याच्यावर ते आता काम चालू करणार आहेत. तर आपण त्यांचे पण दोन शब्द विचारून घेऊ त्यांना, म्हणजे नेमकं गाई कशा भेटल्या आणि या देशी गाईमध्ये काय भविष्य आहे ते त्यांच्याकडून ऐकून घेऊया. कारण की त्यांचं स्वतःच अडीच अडीच ते तीन हजार लिटर दूध याच्या वीस ते पंचवीस हजार लिटर दूध याच्याच आज रोजी म्हणजे डेलीचं संकलन आहे, म्हणजे तरी पण ते देशी गाईच्या दुधाकडे वळायचं अं, हे करतायत. म्हणजे एचएफचं असून सगळं स्टँड बिंड असून म्हणजे याच्या देशी गाईमध्ये काहीतरी अं, दिसतंय, भविष्य दिसतंय. त्या निमित्ताने त्यांच्याकडून आपण ते दोन शब्द ऐकून घेऊया त्यांचे.
नमस्कार, मी रमेश आवळेकर, शीतल एंटरप्राइजेसचा सर्वे सर्वा. अ, सुरुवातीला आम्ही अ, तसा विचार केला तर आमच्या गावामध्ये साठ लिटरपासून गाईच्या दुधाची सुरुवात झाली होती, पण आज तेच गाईचं दूध आम्ही दोन ते तीन वर्षामध्ये पंचवीस हजार लिटरपर्यंत नेलेलं आहे. याच्यामागचं कारण असं होतं की आमच्या गावामध्ये असणारा टोटल जो इन्कम सोर्स होता त्या इन्कम सोर्समध्ये जर विचार केला तर आमच्या गावचा तसा इन्कम सोर्स आहे तसा काही नाहीच आहे. पण सुरुवात हा एकदम अगदी मागासलेलं गाव म्हणून जर आपलं ह्याला ओळखलं तरी पण अगदी दुष्काळी पट्ट्यातलं ते गाव आहे.
म्हणजे डोंगराच्या पायथ्याशी गाव आहेत ना,
तर अशा गावामध्ये आम्ही दूध व्यवसाय सुरुवातीला दोन हजार सतरा मध्ये सुरुवात केला. तर ऍक्च्युली आमच्या गावामध्ये साठ ते सत्तर लिटर गाईचं दूध होतं, पण तेच दूध आज आमच्या फक्त एका गावामध्ये जर संकलन केलं तर दोन ते अडीच हजार लिटर फक्त एका गावामध्ये होतं.
फक्त
आणि आम्ही हा एका गावचं संकलन होतं.
एका गावचं संकलन. सॉरी, मी त्यामध्ये तुम्हाला बोलता बोलता की एक दोन ते अडीच हजार नसून तर पंचवीस ते सव्वीस हजार लिटर एका दिवसचं संकलन आहे त्यांचं
हा एका दिवसाचं संकलन आज बीएमसीच्या माध्यमातून आम्ही पंचवीस ते सव्वीस हजार लिटर गाईचं दूध आम्ही संकलन तिथे एका ठिकाणी आपण करतोय. हा त्याच्यामुळे त्या आमच्या भागातले जे टोटल आपले जे शेतकरी आहेत तो शेतकरी सुद्धा आज ह्या गाईच्या ह्याच्या माध्यमातून दूध व्यवसायाच्या माध्यमातून आज सदन झालेला आहे.
हम्म, गोकुळला.
पण याच्यानंतर आम्हाला तीन चार वर्षामध्ये जर आपण जर एच एफ गाईचं जे संकलन करतो, एच एफ गाईचे जे आम्ही गोटे केले त्याच्यामध्ये आम्हाला काही त्रुटी आढळायला लागल्या आणि त्या त्रुटीवर मात करण्यासाठी आमचे जे गोकुळचे डॉक्टर संजय कुमार देशमुख साहेब यांनी सांगितलं की बाबा आपण आता देशी गोवंशकडे आपण वळूया थोडंफार. आणि देशी गोवंश याच्यामध्ये याच्या याचा गुणधर्म असा आहे की हा ही जी टोटल गाय आहे ही मेंटेनन्स फ्री गाय आहे, की याला कोणत्याही प्रकारचा डॉक्टर खर्च नाही आहे किंवा इतर कोणता मस्टडीचा प्रॉब्लेम नाही आहे किंवा असा कोणताच याच्यामध्ये हे प्रॉब्लेम नाही आहे की.
मेंटेनन्स फ्री म्हणजे झिरो मेंटेनन्स
आणि ह्या गाईचं जर दुधाचा आपण जर विचार केला तर सर्वसाधारण मार्केटमध्ये या गाईच्या दुधाची प्राइस हे शंभर रुपयापासून ते एकशे वीस एकशे तीस रुपये प्रति लिटर या भावाने या गाईचं दूध जात आहे.
प्रति लिटर पर्यंत भाव.
त्यामुळं आता एच एफ गाईपासून जे आम्ही सुरुवात केली, आता ते एच एफ गाईला थोडा फाटा देऊन आम्ही देशी गोवंश कसा आपल्या पद्धतीने आपल्याला
एच एफ गाईमध्ये काय होतं, तीस टक्के मेडिसिन, आता तुम्हाला उगा गो- गोकुळ मिशनमुळे तुम गोकुळ डेअरीमुळे तुम्हाला मेडिसिनचा त्याचा फरक नाही पडत, पण आमच्या भागामध्ये तीस टक्के हे डॉक्टरच्या नावाने सेपरेट काढल्या जातात एच एफ मध्ये पैसे.
हम्म. हा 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 मग त्या सगळ्या गोष्टीवर मात करण्यासाठी आम्ही आज एक दहा पंधरा शेतकरी एकत्र मिळून किंवा याच्यामध्ये काहीतरी वेगळं करायच्या माध्यमातून आम्ही सर्वसाधारण आता शंभर गाईचा गोठा प्राथमिक स्टेजला करायचं आमचं नियोजन आहे. त्या निमित्तानं आता युट्यूबच्या माध्यमातून ऋषिकेश मस्के साहेबांचा आम्हाला नंबर भेटला आणि प्रत्यक्ष त्यांच्या फार्मवर आज आपण भेट देण्यासाठी आम्ही चारशे किलोमीटरवरून या ठिकाणी आलेलो आहे. या ठिकाणी आल्यानंतर आम्ही एक वीस ते बावीस गायांचं सर्वसाधारण निरीक्षण केलं. त्याच्यामधून आम्ही एक दोन गाया आज या सिलेक्ट केलेल्या आहेत.
म्हणजे त्यातली त्यात आजच्या त्यातली त्यात आज आपण त्यांना दहा गाई पण देऊ शकत होतो मी, पण मीच तुम्हाला काय, कारण की ज्याच्यासोबत जास्त काळ चालायचंय त्यांच्या संग असं व्यापार आणि बिझनेसच्या हिशोबाने नाही पाहिलं गेलं पाहिजे.
एक साहिवाल आहे, एक गिर आहे. हा
एक तिथं काहीतरी आज चारशे किलोमीटरवरून माझ्याकडे आलेत तर माझं पण काहीतरी त्या भागात एक स्टँड उभं राहिलं पाहिजे. जसं माझ्याकडे आता तुम्हाला मी कंटिन्यू प्रत्येक व्हिडिओमध्ये जे आपले ऑर्गॅनिक फार्मवाले संभाजीनगरचे आहेत किंवा पुण्यामध्ये अण्णा भरेकर आहेत, यांचे फार्मचे आपण कंटिन्यू नंबर देतच असतो, तर त्याच पद्धतीने त्यांच्या भागात पण आमचं एक काहीतरी स्टँड उभं राहावं या माध्यमातून तुमच्याशी म्हणजे एक हा एक व्यवहार जोडला गेलेला आहे या दोन गाईच्या माध्यमातून.
बरोबर बरोबर.
तर
त्यामुळे याच्यानंतर सुद्धा आम्ही जे गायी आपण घेणार तर ऋषिकेश मस्के साहेबांच्याकडून गायी घेण्याचा आम्ही मॅक्झिमम प्रयत्न करू. ऋषिकेश मस्के साहेबांनी सुद्धा आम्हाला कोणत्याही प्रकारचा दगाफटका, विश्वासघात न करता याच्या भविष्यातल्या गोष्टी, भविष्यातल्या ज्या गायी घेणार आहेत त्या विश्वासानं गायी त्यांनी आम्हाला देऊन सहकार्य करावं.
नाही नाही आता हे बा साहेब, ज्या गोष्टी आजपर्यंत साहेब
आणि एक शंभर गायीचा गोठा आम्ही केल्याशिवाय साहेब राहणार नाही. ते पण पूर्ण साहिवाल गाय असतील, आपलं गिर गाई काय कमी प्रमाणात असतील, पण साई गायीचं करणार.
नाही, गिरचं काय होतं, गिर जास्त काळ दूध नाही देत. गिर आपल्याला इथं गुजरातमध्ये भेटते म्हणून थोडी लवकर आपल्याला उपलब्ध होते.
हा
साहिवाल गाई ही तशी एक दृष्टीनं बारीक दृष्टीनं पाहिलं भारतातील सगळ्यात टॉपचं दूध देणारी म्हणजे साहिवाल गाईकडे पाहिलं काय जायला, जे पंजाब, हरियाणा, राजस्थान ह्या प्रांतामध्ये सापडते.
हम्म साहिवाल गाय
जी आजच्याला म्हणजे जे पाकिस्तानमध्ये साहिवाल नावाने एक जिल्हा आहे, साहिवाल झालं, थारपारकर झालं, एक जिल्हे आहेत त्या भागात. म्हणजे ही तशी मूळ जात ही याच्यातली पाकिस्तानमधली जी एक रेड सिंधी पण आपल्याकडे पहा, रेड सिंधी सिंध प्रांतामधली ती रेड सिंधी, ह्या पण या कंदर गाया आणि म्हणजे पन्नास पंचावन्न टेम्परेचर पर्यंत तग धरून या त्याच्यामध्ये त्या दूध देणाऱ्या जाती म्हणजे साहिवाल जाती पन्नास आणि तीन तीन चार चार दिवस तिकडे पाणी जरी नाही भेटलं गाईला प्यायला तरी पण त्याच्यामध्ये तग धरणाऱ्या जाती आहेत.
पाकिस्तान रेड सिंधी.
तर ह्या आपल्या भागात सुजलम सुफलम भागामध्ये तर या गायी माझ्या हिशोबाने सोनं आहे आपल्या भागातलं. त्या पद्धतीनं या आपल्याकडे दूध देणाऱ्या जाती आहेत. जर असंच देशी गोवंश कोणाला खरेदी करायचा असेल किंवा यांच्याशी जरी जोडून यांच्यासोबत यांचं म्हणजे खूप मोठं काम आहे काही, तर त्यात जर काम करायचं असेल तर तुम्ही अवश्य कॉल करा किंवा खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही हे करू शकतात, माहिती घेऊ शकतात. जर आमचा व्हिडिओ आवडला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.